आणि manoj jarange patil यांची पत्रकार परिषद अंतरवाली सराटीमध्ये सुरू होते, थेट जाऊयात.
तरी सगळं भुईसपाट होणार. तरी बी मी चॅलेंज देत नसतो आणि एकदा मागं लागलो तर मोडील्याशिवाय सोडित नसतो. माझा फडणवीस साहेबांना विरोध नाही, शिंदे साहेबाला नाही, कोणत्याच पक्षाला नाही, पण आरक्षण दिलं तर मी सोडित नसतो. हा, तुम्ही समज समजून घ्या, गैरसमजातून बाहेर या. तुम्हाला थोडंफार दुसरं काही झालं असतं इंजेक्शन देऊन ते ताकद वाढील तुमची, पण गैरसमाजाला इंजेक्शन नाही आहे. तुम्ही त्याच्यामुळं त्या भोपळ्यातून बाहेर या. तुमच्या भोवती सांगणारे तुमचे प्रवक्ते आहेत, गणित करून सांगत आहेत, कॅम्प्युटरवर सांगत आहेत, तुम्ही त्याच्यातून बाहेर पडा, सत्यता हाताळा. एखादा जाड दिसला म्हणून त्याच्या मागे जनता आहे किंवा तो गैरसमज दूर करू शकतो ह्या भ्रमातून बाहेर पडा. त्याजवळ फक्त ताकदच असं समजा, त्याला ढकलून दिलं तर तो पडू शकतो. फोकस ताकद आहे त्याची असे समजा, त्याची व्यायाम केलेली ताकद नाहीये. हे जरा गैरसमजातून बाहेर या. तुमचा 100% जरी तुम्ही ती भर काढली तरी जर तुम्ही आमचं काम केलं नाही तुमचं कोणाचंच येऊन देणार नाही. आणि तुम्ही आमचं द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही. माया मराठ्याचा माझा राजकीय मार्ग नाही, आम्हाला त्या राजकारणाशी देणं घेणं नाही. त्या राजकारणाला तिकडे काडी लागून द्या. आम्हाला आमचे लेकरं मोठे करायचे आहेत मराठ्यांचे, आमच्या हक्काचं आम्हाला टिकणारं 50% आतलं ओबीसीतलं आरक्षण आमचं आम्हाला द्या. केसेस मागं घ्या, हैदराबादचं गॅजेट लागू करा. ते राजकारण तुम्हाला लखलाभ हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. याच्यापेक्षा काय सांगू तुम्हाला, तरी म्हणतात काय होता समज होता गैरसमज होता, काय होतं आमकं होतं तमकं होतं, ते पडा राव बाहेर, आणखीन तरी बाहेर पडा.
नॅरेटिव्ह
हातातून गेल्यावर पश्चाताप करता टकोर राहून घेता चापटी, त्या टायमाला वेळ निघून गेलेली असत.
वेळ आहे. ओबीसीचे एक नेते तायवडे त्याने असं सांगितलं, जर ओबीसीतून पुन्हा तेच वाक्य मागच्या आंदोलनाच्या काळात जे झालं होतं तेच, तर आम्ही स्वस्थ बसणार नाही.
आणि कवा बसलात म्हणा तुम्ही, स्वस्त बसलेलाच नाही तुम्ही. आम्ही ओबीसी मराठा गावखेड्यातले एक आहेत झालं, पण मी त्यांना कधी विरोधक मानले नाही, त्यामुळे त्यांच्या आजपर्यंत मी कधीच प्रश्नाला उत्तर दिलेलं नाही, कारण त्यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही आणि मानत पण नाही. कारण शेवटी आम्ही गावखेड्यातले मराठा आणि ओबीसी एक आहेत म्हणून त्यांना उत्तर देत नाहीत. त्याचा अर्थ काय वेगळा नाही काही. मी त्यांना आत्तापर्यंत किंवा सोडता कोणालाच उत्तर दिलेलं नाही, कारण आम्ही त्यांना शत्रू किंवा विरोधक मानलेलं नाही आणि आम्हाला मानायचं पण नाही, त्यांना नाही सोडित.
आता हे नॅरेटिव्हवर दोन्ही बाजूने चर्चा सुरू आहे निकालानंतर. तुम्ही असं म्हणाले होते निवडणुकीपूर्वी, मी कुणा मराठा समाजाला सांगत नाही की कुणाला मतदान करावं, ते ते स्वतः ठरवावे. पण आता असं दिसतंय की तुमच्याकडे पाहून तुमच्या आंदोलनाला म्हणजे हे फार काही सरकारने दखल घेतली नाही म्हणून सगळे मराठी एकवटून महाविकास आघाडीकडे गेले का? असं
मी नव्हतो त्या निवडणुकीत, त्यामुळे मला त्याचं उत्तर द्यायचंच नाही. मी कोणाला पाडा नाही म्हणलं, कोणाला निवडून नाही आणलं म्हणून. फक्त माझ्या गरीबाला किंमत नव्हती, मराठ्यांना त्यांच्या मताला भेले पाहिजेत, अच्छा थरकापच उडाला पाहिजे. हा, असं मतदान करा म्हणून सांगितलं होतं. कोणाला पाडा कोणाला निवडून आणा ते माझ्या मराठ्यांनी केलेलं आहे. नाही तर महामराठा ग्राह्य धरतच नव्हते. गरीबाला आम्हाला केर कचऱ्यासारखी किंमत होती. आता माझ्या गरीब मराठ्याच्या चपला सकट पाया पडतात, काच दिशी वाकत येत, गुडघ्याला खाली किती दगड रोतला तरी गुडघा टिकून बळच लोळत येत पायावर गरीबाच्या. माझ्या गरीबाला किंमत आली.
सरकार उडालाय.
उडाला म्हणजे काय, कोणी ठेप्याला नाही राहिलं. आणखीन काय व्हायला पाहिजे होतं तुमच्या मनाने? तुमच्या मनात आणखीन वेगळं काही आहे का? याच्यापेक्षा काय व्हायचं असलं तुमच्या मनात काय आणखीन? तर जर नाही आरक्षण दिलं तर विधानसभेला बघा तुम्ही माझ्या, नुसते माझ्या बघा तुम्ही, किती यांना काम करू द्या तुम्ही, यांनी घासून आणू द्या काय आणायचं ती. हा, तुम्हाला सांगतो आम्ही 5-7 जाती कार्यक्रमात लावणार यांचं. हा, यांना आम्ही, मला राजकारणाला ते छक्के पंजे यायला लागले हळूहळू. हा, यांना उडून देणार आम्ही वाऱ्यात वर, आम्ही सुप्त लाट भोयार पाडणार खालू. jarange पाटलाच्या नादी लागू नका. ते आता तुम्हाला नाही दखल घेतल्यावर सांगणार आहे प्रेस घेऊनच मी. 288 उमेदवार कोणचे, मतदान कसं होणार, यांचे किती विश्लेषक येतात आणि किती आपटू आपटू घेतात खुर्च्यावर बसून चॅनलवर सभेत भाषणं ठोकल्याने मतदान होत नाही. तुम्ही फक्त मजा बघा विधानसभेत छक्के पंजे कसे पडत आहेत. हा, तुम्ही हुशार येतोय, तुम्ही चतुर येत ना रे स्वतःला, आम्ही बी लय महाचतुर येतं. तुम्ही नुसते मजा बघा म्हणा, थोडं थांबा. नसता आमचा आम्हाला द्या, आम्हाला त्या राजकारणाचं काही देणं घेणं नाही. तुम्हाला भाषा कळत असली तर सरकारने समजून घ्या, आम्हाला काही गरज नाही तिची. आम्ही ना फडणवीस साहेबाला शत्रू मानलंय, विरोधक मानलंय, ना शिंदे साहेबाला विरोधक शत्रू मानलंय, ना कोणाला मानलंय. आमचं आम्हाला द्या हे म्हणतोय. तुम्ही वाटा गेले की मग आम्हाला नाही दम निघत, कारण आम्ही खरी स्वाभिमानी आहेत, आम्ही साधे माणसं आहे. हा, आम्ही काय तुमच्यासारखे ते तसले इंग्लिशा फंग्लिशा शिकून आलेले नाहीत परदेशात. हा, आम्ही रांगडे लोक आहेत, आम्ही चटणी भाकर खाणारे, बांधावर बसून खाणारे लोक आहेत. आम्हाला आमचं दुःख, आमचं आम्हाला अन्याय माहिती आहे, त्याच्यामुळं आम्ही आमच्या याच्यावर ठाम आहेत. आम्हाला काही गरज नाही. तुम्ही नाही दिलं तर मी गोरगरिबाला देणारं बनवणारे, सगळ्या जातीच्या लोकाला देणारं बनवणारे, समजून घ्या. मला राजकारणात जायचं नाही, आमचा प्रश्न लवकर सोडवा. धन्यवाद.
एक प्रश्न असा आहे की त्या नॅरेटिव्हचा, त्या समजाचा आता विचार.